मला मानसिक एक आनंद हा होता की मी माझ्या एरियामध्ये जाऊन शूट करते. आमच्या तर कॉमेडी मोमेंट्सच जास्त असतात रोमॅन्टिकपेक्षा. <laughs> ते इतके खुश झाले की आमच्या आवडत्या सिरियलमधनं आम्ही दिसणार आहोत ह्याचा आनंद वेगळाच. आणि शिवाय मग ते आमच्या आजूबाजूलाच फिरत होते सीनमध्ये. आमच्या अख्ख्या युनिटचा ॲक्च्युली आभार, कारण त्यांनी आणि कोणाच्याच चेहऱ्यावरनं एक फ्राऊन लाईन नव्हती की अरे यार काय आहे हे, आम्हाला एवढं चालायला लागतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुमच्या सगळ्यांची लाडकी जुई माझ्यासोबत आहे. म्हणजेच सायली, कशी आहेस?
मी मजेत, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. tharla tar mag ही मालिका आणि त्या मालिकेने अजून एक वेगळीच ओळख दिली आहे. म्हणजे याआधी jui gadkari घराघरात पोहोचलेली होतीच, पण आत्ता एक नवीन कॅरेक्टर आहे आणि तुम्ही माथेरानची ट्रिप वगैरे करून आलेला आहात आणि मगाशीच तू म्हणालीस की खूप नाईट शूट वगैरे केलं. माथेरानचा हा प्रवास कसा होता?
खूप भारी होता, कारण मला मानसिक एक आनंद हा होता की मी माझ्या एरियामध्ये जाऊन शूट करते. पूर्वी ना लहानपणी आम्ही दुपार आमची जुम्मापट्टीला घालवलेली आहे बरेचदा. जुम्मापट्टी हे एक स्टेशन आहे माथेरानचं आणि कर्जत माथेरान हार्डली म्हणजे Jummapatti distance is only ten to fifteen minutes. त्यामुळे आम्ही दुपारी जेवण वगैरे झालं की आम्ही फ्रेंड्स तिथे जाऊन बसायचो जुम्मापट्टीला. तिथे एक वॉटरफॉल आहे. सो माझ्यासाठी असं होतं की वाव, मी माझ्या एरियामध्ये चालली आहे शूट करायला आणि मला खूप मजा आली. आणि एकतर कसं आहे, कर्जतसारखंच वातावरण ना, पोल्युशन नाही, काय नाही, छान थंड वारा होता, टेम्परेचर पण खूप खाली होतं. आणि माझ्या आवडीचा विषय म्हणजे तिथे खूप गोड माकडं होती. तर हां, म्हणजे माझा दिवस त्यांना बघण्यामध्ये छान जात होता. काम पण भरपूर करत होतो आम्ही आणि एकूणच खूप मजा आली, कारण टी टी एमचं हे फर्स्ट आउटडोअर होतं तसं आणि मजा केली आम्ही.
जेव्हा सेटवर कळलं की आपण माथेरानला चाललोय तेव्हा तुझा उत्साह कसा होता की अरे माझ्या एरियातच जातोय असं काही?
हां, ते तर वाटलंच. आधी आम्हाला ॲक्च्युली एक्सपेक्टेड होतं काहीतरी आम्ही खूप बाहेर कुठेतरी जाणार आहोत, तर त्यामुळे ॲक्च्युली असं झालं अरे माथेरान, कारण माझ्यासाठी नवीन नव्हतं ना काही, तिथेच जाणार होते मी परत, त्यामुळे तसं.
हम्म, हम्म, हम्म. नवीन नवीन, हां. हम्म, हम्म, हम्म.
बट मग मी काय केलं, मी आदल्या दिवशी कर्जतला गेले, मी कर्जतवरून आले मस्त. हे सगळे लोकं इकडनं साडेतीन चार वाजता निघाले पहाटे, मी मस्त साडेसात वाजता निघाले आणि मी त्यांना तिथे पायथ्याशी भेटले. सो माझ्यासाठी इतकं छान, मी म्हणजे पूर्ण आनंद लुटला त्या गोष्टीचा.
घरी पण गेलीस आणि सगळंच.
हो, घरी गेले, माझ्या बाळांना भेटले आणि मग सकाळी उठून आरामात निघाले शूटला.
बरं, जेव्हा याआधी तू जायचीस तेव्हाचं वातावरण वेगळं, आत्ताचं वातावरण वेगळं आणि आत्ता एक ओळख घेऊन तू गेली होतीस तेव्हाचा एक्सपिरियन्स कोण अ, म्हणजे चाहते भेटले असतील, काय सांगशील?
खूप जास्त छान रिस्पॉन्स होता, खूपच जास्त. आम्ही सगळ्या प्राईम लोकेशन्सला शूट केलं, माथेरानला मार्केटमध्ये शूट केलं आणि खूप सगळीकडे खूप गर्दी होत होती, म्हणजे खूपच गर्दी आणि खूप प्रेमाने, म्हणजे मला खरंच खूप ब्लेस्ड वाटलं तेव्हा की शॉपकीपर्स, रेसिडेंट्स, टुरिस्ट सगळे जे कोणी तिथे येत होते सगळे खूप प्रेमाने आम्हाला रिसीव्ह करत होते की तुम्ही इथे आलायत, म्हणजे त्यांचं असंच होतं आमच्या घरी या ना, म्हणजे त्यांना इतकं आम्ही त्यांच्या घरातले वाटतो की घरी या, कोणी जेवायला बोलवत होतो, कोणी सांगितलं दुसऱ्या दिवशीचा नाश्ता आमच्या घरी करा. सो इतक्या प्रेमाने सगळ्यांनी बोलवलं आम्हाला. आणि बरेचसे फॅ म्हणजे सगळेच फॅन्सच होते तिथे, खूप क्रेझी फॅन्स होते. आणि त्यांचं असं झालं की आम्हाला पण म्हणजे बोलायचं भेटायचं आहे. तर एका पॉईंटला असं झालं की त्यांना ना बाजूला करणं कठीण जात होतं सरांना सतत.
तर सर म्हणाले, तुम्हाला काम करायचं आहे? त्या सगळ्यांना सरांनी सीनमध्येच इन्क्लूड केलं. सो ते इतके खुश झाले की आमच्या आवडत्या सिरियलमधनं आम्ही दिसणार आहोत ह्याचा आनंद वेगळाच, आणि शिवाय मग ते आमच्या आजूबाजूलाच फिरत होते सीनमध्ये, किंवा म्हणजे असं त्यांना पण इन्क्लूड करून घेतलं आम्ही शोमध्ये. सो खूप मजा आली.
जुळवून घेतलं.
हो, त्यांनाही छान वाटलं, आम्हालाही छान वाटलं.
हे सगळं चांगलं चांगलं झालं, पण एक कंप्लेंट जी बाहेर पडली, दिग्दर्शकाने तुमच्याबद्दल जी काही कंप्लेंट केली आहे त्याबद्दल काय सांगशील?
ती आता कंप्लेंट केली आहे ना त्यांनी, मग आता अजून त्रास देणार आहोत आम्ही.
पण किती धमाल असते. आणि सायली अर्जुनच्या रोमॅन्टिक जे काही मुमेंट्स होते त्याबद्दल काय सांगशील?
आमच्या तर कॉमेडी मोमेंट्सच जास्त असतात रोमॅन्टिकपेक्षा. <laughs> त्यामुळे तशाच तुम्हाला खूप कॉमेडी रोमॅन्टिक मोमेंट्स बघायला मिळणार आहेत या पूर्ण सिक्वेन्समध्ये. आणि धमाल केली खूप सगळ्यांनी, मजा केली. अख्ख्या युनिटची खूप मेहनत झाली पण, कारण माथेरानला चालाय चालावंच लागतं, तिथे व्हेकल्स अवेलेबल नाही आहेत आणि आम्ही ॲक्टर्स तर आम्ही घोड्यावरनं जात होतो, पण बाकी सगळेजण टेक्निशियन्स चालत होते गं. आणि एकेका पॉईंट दुसऱ्या पॉईंटपर्यंत जायला अर्धा पाऊण तास चालणं आहे. So that was difficult. त्यातून चढ होते, दगड वगैरे होते. सो आमच्या अख्ख्या युनिटचा ॲक्च्युली आभार, कारण त्यांनी आणि कोणाच्याच चेहऱ्यावरनं एक फ्राऊन लाईन नव्हती की अरे यार काय आहे हे, आम्हाला एवढं चालायला लागतंय. सगळे आनंदात. बरं तिथे थंडी, मरणाची थंडी होती आणि थंड वारा सुटायचा अगं, तरीसुद्धा सगळेजण काम करत होते. म्हणजे कोणीच असं हे केलं नाही की काय यार. त्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही छान शूट करू शकलो.
एक आठवणीत राहणारा किस्सा कोणता आहे माथेरानमधील? हा एक किस्सा ऑलवेज माझ्या लक्षात राहणार.
एक असे नाही गं, खूप झाले गं ॲक्च्युली, खूप झाले.
तरी एक जास्त गोड वाटणारा किंवा
एक आजी आल्या होत्या आणि त्यांनी जवळजवळ म्हणजे गालगुच्चे घेऊन माझा मेकअप काढून टाकला, <laughs> इतकं त्यांनी चिवडलं मला <laughs> एका शॉपमध्ये. पण म्हणजे असं झालं की ठीक आहे, प्रेमाने हां त्यांनी केलं.
हम्म, ठीक.
म्हणजे त्यांना असं झालं ना, त्या एक्साईट झाल्या की काय करू काय नको, आणि त्यांनी मला असं असं केलं, असं असं सगळं केलं. आणि माझं असं झालं, आजी मेकअप आहे, थांबा, सीन सुरू आहे.
पण हीच पोचपावती आहे.
पण हां, हीच पोचपावती आहे. आणि दुसरी एक गंमत म्हणजे आम्ही संध्याकाळी शॉपिंगला गेलो होतो. तिथले आमचं पॅकअप डे लाईटचं ना, सो डे लाईट गेल्यावर आम्ही शॉपिंगला फिरायचो. तर गेलो आणि एका शॉपमध्ये गेलेलो, सोवेनियर्सचं शॉप होतं. तर मी तिथनं घेतलं आणि मी मास्क लावलेला होता. तर त्या काकूंनी ना असं बघितलं माझ्याकडे, त्यांना असा डाऊट आला, त्या डाऊटमध्ये बघत होत्या. आणि मग अमित आला शॉपमध्ये आणि प्रिया पण आली. तर मग त्यांना कन्फर्म झालं की ही सायलीच आहे. तर त्या बोलल्या, मग त्या खूप एक्साईट झाल्या, म्हणाल्या फोटो काढायचा फोटो काढायचा वगैरे. पण बोलल्या, ए तुझा रुसवा गेलाय ना तरच काढू फोटो ह्याच्याबरोबर. म्हणजे त्यांनी शोमधलं लिंक केलं.
इतकं गुंतल्यात.
हां, आणि दोन सेकंड आम्हाला पण कळलं नाही कसला रुसवा.
Yes yes.
म्हटलं अच्छा, जो ट्रॅक सुरू होता मी रुसली आहे तो त्या ते तिथे. सो म्हणजे इतके अडकलेले आहेत एक एक सगळे त्या ट्रॅक्समध्ये.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.